गावागावात पोलीस आणि नागरिकांमधील परस्पर संबंध अधिक दृढ करून गुन्हेगारीवर प्रभावी नियंत्रण ठेवण्याच्या हेतूने पुणे ग्रामीण पोलीस दलाने एक गाव एक पोलीस पाटील, एक पोलीस अंमलदार या नाविन्यपूर्ण योजनेची अंमलबजावणी केली आहे. या उपक्रमाची सुरुवात 1 मे रोजी करण्यात आली असून पुणे ग्रामीण जिल्ह्यातील संपूर्ण 1574 गावांमध्ये ही योजना प्रभावीपणे राबवली जाणार आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय, पुणे ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली ही योजना राबवण्यात येत असून यात 13 तालुके, 13 पोलीस स्टेशन आणि 1574 गावे व त्यांच्या वाड्या वस्त्यांवरील समाविष्ट आहे. पोलीस ठाण्यातून निवड करण्यात आलेल्या गावांमध्ये प्रत्येक गावासाठी एक पोलीस पाटील आणि एक पोलीस अंमलदार नियुक्त केले आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश संबंधित गावातील माहिती संकलन, जलद प्रतिसाद तसेच नागरिकांशी थेट संवाद प्रस्थापित करणे असा आहे. महिला सुरक्षेसाठी तसेच सायबर गुन्ह्याविरोधातील जनजागृती यावर योजनेचा विशेष भर राहणार आहे. योजनेचा उद्देश समुदाय पोलिसिंग अधिक सक्रियपणे राबवणे आणि गाव पातळीवर संभाव्य गुन्ह्याचे प्रतिबंध करणे असा राहील. पोलिसांचा जनतेशी संवाद वाढावा, नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ व्हावा आणि गावकरी देखील पोलीस यंत्रणेचा भाग बनावेत, अशी कल्पना या योजनेतून प्रत्यक्षात आणली जात आहे. सुरक्षित पुणे ग्रामीण हे मोबाईल ॲप देखील तयार करण्यात आले आहे. सुरक्षित पुणे ग्रामीण या ॲप पोलीसद्वारे पोलीस पाटील व अंमलदार थेट संवाद साधू शकतील, सूचना नोंदवू शकतील आणि आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ प्रतिसाद देऊ शकतील. गावातील पोलीस पाटील व पोलीस अंमलदार यामध्ये समन्वय साधून ग्रामीण भागातील कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी अधिक प्रभावीपणे पार पाडणे तसेच पोलीस व जनतेमधील विश्वास निर्माण करून सामुदायिक पोलिसिंगला चालना देणे, पोलीस व बालकांच्या संबंधित गुन्ह्यांमध्ये तातडीने कारवाई करणे व त्यांना योग्य न्याय मिळवून देणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे, अशी माहिती पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली आहे.